यो बाबू आता काय करू या बाबा ये बा ये बाबू काय खरं नाही केलं ये कुताड्यानं यो बाबू बकुरा तोडू घेतो का काय आईला काय हं? आईला रात्र झाली आईला कस काय येऊ त्याच्या बोकाटी पडलो रे बरं झालं त्याला तेवढं तोडलं नाही गाडचं कुठं होतं ते आईला अं, बाबा आता कोण नेईल मला दवाखान्यात आजी आहे का नाही पाहावं लागेल बाबा
ये हा, काय रे काय काय झालं हा, ठेव ठेव ते बॅग ठेव इकडं. अरे रडू नको काय झालं अरे काय झालं बस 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 काय काय झालं हा?
बाबू बस तर येत नाही आता लय अवघड झालं
बस खाली बस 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 खाली बस आणि तू काय फोन नाही केला काही नाही काही नाही
अहो काय झालं ट्रेन लेट आली स्टेशन उतरलो स्टेशनवरून एक काळी पिवळी गाडी धरली आणि गावात बस स्टॉप उतरलो आणि आपल्या घरात येता नाही ना अहो रात्र झाल्यामुळं काय झालं ते काळं कुताड दिसलंच नाही आणि त्याच्या बोकाडे बोकाडे जाऊन पडलो बोकाडे जाऊन पडलो त्याला आक तोडलं हो
हा? हा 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 ते मग तू अरे मग पितो कशाला एवढी हा?
या बाबा
अरे तुला जायचंय माहिती आहे ना तुला आता पाहुण्याकडे चाललो तरी प्यायचा नाद काय तुझा सुटत नाही मुंबईला गेला
अहो त्याला असं तोंडात धरलं तुम्हाला सांगतो लवकर सोडीना हो हो अहो काय लात मारते मी त्याच्या बोकाडे जाऊन पडलो
कुत्र्याने हा तिच्या आईला. मग तू त्याला लात मारायची ना काय तू कायम करता इथं येऊन तू बेवड्याने प्याय प्यायचाच नाद आहे तुला थांब आता डॉक्टरला बोलवतो थांब कुठे चावलं
आहे, अ, दाजी बोला. एका इड
मधी मधी तोडलंय का
आ, एवढं तोडलं हो
आईला आता पाहू
तर मधून ते बाहेर काय दिसल तुम्हाला रक्त लय चाललं लय आगो राहिली
हा तो काय लोच काय दिसू राहिला तिथं काय दिसू चल वाजव थांब
नसतं आलं घरी ते परवडलं असत
हॅलो
हॅलो
हा मॅडम अहो जरा ना मळ्यात यायचंय आमच्या तर साला आला मुंबईहून पण त्याला काय रात्री रिक्षा भेटली नाही तर येता येता त्याला कुत्रं चावलंय म्हणतो आता काय त्याला तो म्हणतो मधी चावलंय आता कुठे चावलं काय चावलं ते बनीच तो ओरडू राहिले जरा या बरं जरा बर हा देईल देईल
हां बोला ना हां. हां. कुठं बरं बरं येते ना रिक्षाच भाडं द्यावं लागेल ना चालेल
या पैसे चला
या बाबा ओ दाजी
अरे काय येड्यावानी करू राहिला हा?
या बाबो ओ.
चायल्या कुत्र्याला लय त्रास झाला अरे नीट बस ना उठून बस नको ये चायला नुसतं या या मॅडम या
अर्जंट
आ, बाबा
मॅडम
हो पेशंटचं लय.
हे वाटलं मग दवाखान्यात घेता का मग
हा मॅडम या हा
हा.
दवाखान्यात घ्या नाही तर मग हा?
नाही इथंच घ्या बघा ना जरा बघ इथंच बघा ना हा?
जमन का इथं नाही मग चला दवाखान्यात जाऊ
हा जमन जमन नाही आपण त्याला पाठतं पाडू ना
हा.
पाहिलं
पालथं पाडू ना असं इकडं इकडं चावलंय ना कुत्रं हा.
हा पाय लांबा
ए झो झोप रे पाय लांबव.
आधी डॉक्टरला सांगू का
हा सांग सांग सांग
ये बाबा काय झालं माहिती का
हा बोला
सांग
मी मुंबईवर आलो म्हणलं चला दाजी का भेटून येऊ काय झालं ट्रेन लेट झाली ट्रेन लेट झाली तुम्हाला सांगतो
हा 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 नीट सांगा हो.
मग स्टेशनवर उतरलं तिकडून रिक्षा की काळी पिवळी गाडी धरली घेतली स्टेशनवर पुढे गेलं वाईसॉप लागलं एक क्वार्टर घेतली गाड्या
हा क्वार्टर घेतले
ते एवढंच आहे हो मॅडम
गाड्या गाड्यावर गेलो ती बिसलरी क्वार्टर मग एक वाडा सांगितला चकण्याला खालत ते जसं निघालो तिकडून तुम्हाला सांगतो
हा हा ते पुरं सांगणार आहे का
ते कायम करता त्याचं नाटक आहे हो.
तेव्हा जसं निघालो तिकडून काळ्या पिवळ्या गाडीत बसलो रात्री अकरा वाजता गे बस स्टॉपला उतरलो तिकडं पाय पाय आलो
बाय बाय हाय भाऊ बस कर ते चल ते बंद कर
मागच्या वेळेस आलता कुत्री चावली या वेळेस आलं कुत्रं चावलं याला कुत्रा आणि कुत्री चावतच राहते आता काय कर
काळं कोताड तुम्हाला सांगतो रस्त्याने ते कुताड झोपेल होतं ना काय ताबाला दा
अरे ते चावलं ते सांग तिला काय सगळ्या कथा सांगत बसता थांबा ना दाजी.
ताबाला दाजी डॉक्टरला सांगू द्या
अहो तुम्ही असं आहे.
मग सांग.
काय झालं डॉक्टरी बा रस्त्यात येत रे काळी कुतडी रस्त्यात झोपेल होती आता नाही हो खाली झोपेले
अहो, हात तर द्या ना. हा. हा खाली झोपेले
झोपेले हो
झोंबेले असं मला वाटलं खाली झोपेले काय
हा. का- झोंबेले झोंबेले झोंबेले
नाही नाही जावा त्याच्यावर पळ हा
हा बरं पाहू द्या श्वास वर घ्या डोळे उघडा श्वास घ्या जीभ दाखा हा हात घ्या हं, श्वास घ्या वर घ्या लंबा श्वास घ्या घ्या लंबा घ्या लंबा श्वास.
हो
काय झालं अहो मग लांबा श्वास वर नाही
कस तरी होत एवढा लांब श्वास ना गेलो
हा, ते बीपीचा आजार आहे ना त्याला.
बीपीच आहे का बरं मग पाठीमागून तपासू द्या
हा बीपीचा आजार हा हा
कुत्र इकडं झोपेले इकडं
कुठं
पुढं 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 जमला ना.
खाली
अहो कुत्रा कुठं जो म्हणजे तपास छातीलाच लागेल ना पाठीला आणि छातीला
हा बीपी तर आहे.
अहो
आणि मग
आ-
पण ते बीपीचा त्याचा काय संबंध आहे
अरे त्यांना बीपी
लय माझा संबंध आहे
अहो खाली खाली तोडेले मला खाली
वाढतो खाली जमल्यावर.
खाली तोडेल कुठं
हा पाहतील त्या थांब जरा तू गा गागाट नको करू
चड्डी काढू का?
चड्डी कायला काढतो भाऊ
मग तुम्हाला कसं काय दाखवायचं
चड्डी ना काढू तुला आता सोळा इंजेक्शन घ्यावं लागल
का बरं
कुत्र चालेल कळतं का ती बी बेंबीत देणार आहे मी आता
ये बाबू हा.
चौद
हा हा ते दारूचे इंजेक्शन तुला सोळा द्यावं लागल
म्हणजे दारू आणली तुम्ही
हा मग ते ते इंजेक्शन
आणि मग
आणि तुम्हाला काय माहिती दारुडे दारुडे
हा मी फोन केलता ना
ते सांगितलं ना
हा का
हा पेले म्हणलं तो जरा हा.
चला करा वर कपडे
आखे
आता बेंबीवर जावं लागेल ना इंजेक्शन
ये बाबू मग झोपून मारायचे ना
अ, अ, खाली
चौदा
अहो पण झोपून ना
खाली पाडू का
नाही नाही हा झोपा झोपा
का बसेल
हा पड हळू पड लागत हा.
लागन माग खाली सारखा
ये बाबा
नाही ब- हळू जाय हळू हा हा हळू जाय कर वर बेंबी दाखव
दाखा बेंबी
अहो तुम्ही ते पाहिलं नाही
अरे बापरे. हा फार माप पिऊन पिऊन लय जाडा झालाय आता तिकडं
आता बिया द्यायचे ना? थांबा अजून एक द्यायचे हा आज दोन घ्या उद्या परत दोन घ्या म्हणजे मग कसं मी रोज यायचं नाही का
ए बाबा ए बाबू
हा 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 उठा उठा काय जास्त त्रास नाही एक लहान आहे थांबा
उठा. हा एक लहान आहे
म्हणजे मग तीन आज होईल हा ये ना.
वरचा डोस आहे ना तो खाल हा कमी होईल
म्हणजे आग आग कमी होईल त्याला
ओ डॉक्टर रे हे दारूचे इंजेक्शन का बरं
हा बोला ना अहो तुम्ही दारू पेल होते ना म्हणून ते दारूचे इंजेक्शन उठून बसा
हा. म्हणून दारूचे इंजेक्शन आहे का मग माझ्या तोंडातच द्या ना मग
मग ते कुत्र्याला काय तोंडात द्या?
इंजेक्शन
इंजेक्शन
अहो तोंडाला नाही ते कुत्र्याला जर काय झालं तुमच्यामुळे तर मग काय करायचं मग तुम्ही दारू पेल होते त्याच्या अंगावर पडले
कस काय होईल पण मी नाही त्याला चावलं तो मला चावलाय
मला त्याला तपासायला जावं लागेल आता
पहा आता
अरे मग ते पिसळेल पिसळे असलं तर तू पिसळशील ना म्हणून ते म्हणतात त्याला तपासायला जावं लागलं त्या मळ्यात जावं लागेल आता मॅडम तर मळ्यातलं कुत्रं होतं ते हा.
मग तुम्ही जर इथं सगळ्याला इथं सगळ्याला भाव भाव करशाल तुम्ही आणि नंतर जर ते कुत्रा दारू प्यायला लागला मग काय करायचं
याला पिसळल्याचा असर होईल ना हे भुकन नाही अडवणी
मग हा.
मी काय ते किती जमलं ते पहा ना तुम्ही एका इड हा मांडीला आहे
कुठे जमलं तिथं मग असं सांगा ना मांडीला मांडीला पाहू शकते मी पण मग आता गरज नाही आता तो ना ते कुठं चावलं ना इंजेक्शन बेंबीतच द्यावं लागल लागलं तर मग त्याला तुम्ही लावा
हा मग मी तेच म्हणतो तुम्हाला नाही पाहून घ्या हो हा. ये लावा ना तुमच्या हातानं मग. अहो मला नाही दिसणार खाली.
अरे ते मॅडम आहे त्या कशी काय लावतील तू येड्यावानी काय करतो अरे तू मुंबईला राहतो थोडीफार अक्कल धर हा.
हे तुमचं पाहुणा आहे ना हा हे घ्या काका हे लावून द्या त्यांना.
दादी तुम्ही लावशाल का
हा मी लावन तुला रात्री लावन
काढा माहिती मग
म्हणजे आणि तुम्हाला कोणा बोलवले ते देतील ना
हे द्या ना ते इंजेक्शन पाहुण्या ना तुमच्या ते कसे दिदी कुत्रे तुम्हाला चावलं ना
मला चालेल पण मी पाहुणं त्यांच्या गेले ना
अरे तू आता दे मी देतो
मग मला का
दाजी तुम्ही द्या ना आता माका
हा ते तुझी बहीण आल्यावर देतो मी मळ्यात.
बाबर बाबरा पैसे अहो तपासलं ना आता इंजेक्शन
मी का पैसे आणले का आवड हा? काचे अहो मला तपास तुम्हाला कोणा बोलवले मग पाहुणे मग मला तिकडे दवाखान्यात दिसत नव्हते का आणि मग
पाहुणे ना म्हणजे असं कसं होत
मग मी कायला पाहुण्या घालोय
अरे पण मग तू असं तोंड घेऊन चालला का
आम्ही पैसे नाही ना आणले
आणि कुत्रं चावलं नसतं मग
मग आता काय? मग चावलेच मला पैसेच काय करायचे होते रे?
अरे च्या आईला ये ना दर हा?
अहो तुम्ही स्वतःच्या जीवाला सुद्धा दवाखाना नाही केला तसेच लो ते लोचका घेऊन आले दहा रुपयाला पैसे राहते आणि जर त्या कुत्र्याने तुमचं तोडून घेतलं असतं मग
बामटे ते ते. मॅडम काय करायचं आता वैतागलो मी दर दोन तीन महिन्याला येत राहत ते
का जर कुत्र्याने तुमचं तोडून घेतलं असतं मग काय केलं असतं तुम्ही हा असं लोचका तोडून जात राहते कुत्रे हे शुकार दात लागले फक्त वाचले तुम्ही
मी मी वैतागलोय
चार दात लागेल
चार.
हा ते कळत त्याला सगळं बेवडा असून ते कळत चार दात लागत
बरं ते सोळा इंजेक्शनचे सोळाशे रुपये म मलमचे तीनशे रुपये
द्या दाजी यांचे.
हा तर द्यावाच लागेल जगमारी केली तू लय मोठी
म्हणजे एकोणीसशे.
एकोणीसशे आणि मग तपासायची फी तीनशे हा बावीस
पाचशे तीनशे म्हणजे बावीसशे बावीसशे रुपये देऊन टाका हा.
बावीस हा देतो देतो
दवाखाना सोपा नाही ना आणि माझ्या रिक्षाच भाडं पन्नास.
हा नाही ना हो अहो बरं झालं तोडलं बरं झालं हे तोडून ने- नेलं नाही त्यानं दड मग काय कामात राहिला आज सांगा ना त्यानं बरं झालं हे तोडत नाही गेलं त्याच्या तोडायला अहो कुत्र
मग मी ते सांग म्हणजे काय काय तोंडात नाही? अहो ते काय माग पुढे नसतं पाहत असं लोचका तोडीत राहत हा हाताला पायाला कुठं असो ते मग आता पन्नास
हा हा जे आलं ते धरत हा. पण वाचलो मी काय काय ना डॉक्टर मी
मग द्या मग पैसे.
रिक्षाचे तर दे पैसे त्यांना
मी कोणत्या रिक्षाचे
पन्नास रुपये
हा त्या रिक्षात आलेले आहे.
मी नाही बोलेल त्यांना मी नाही बोलेल तुम्हाला तुम्हाला सांगतो तेव्हा मी नाही तुम्हाला झोपल बरं का आता हा
पन्नास रुपये भाडं लागल अहो, मी आले ना तुम्ही कोणी बोलू म्हणजे कोण
जाऊ द्या मॅडम मी देतो
मी
हे पिसा आहे काय आहे?
हा पिसाळला असेल ते मॅडम तुम्ही या
हा. हा.
हा होय आहे, काय आहे बांधायला
इकडून हा. अहो ते ए
पैसे पैसे हाय
हा मी देतो मॅडम तुम्ही उठा ते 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 असंच करतं ते हा हम्म, मरू दे त्याला आता ना देतो रिक्षात बसून मी देतो देतो हाकलून त्याला आता मरू दे
आता हे असंच का अहो याला चांदा दवाखाना करा नाही ते चावण त्याला रिक्षात बसून द्या रिक्षात बसायला अरे हे काय असं
त्याचं नेहमीच आहे. अरे अरे दाजे हाड येड्यावानी करू राहिला नुसतं धर आणि घाल टोपीन चाल बरं रिक्षा तुला जातो मी घेऊन आता उठ उठ चल उठ नाही.
आ- अ, ते चावला हा त्याला पहिले उचला
आपल्याकडे पैसे नव्हते पैसे भरपूर आहे हा पण तिला चाट मारली डॉक्टरला आपण नाटक करावं लागलं मला काय हा तुम्ही कशाला ना मग मी तुम्हाला देऊ टाकीतो ना हा?
हा हा असं ना अरे पण ते ते माझ्याकडून घेणारच आहे ना पैसे हा मग आता नंतर हा नंतर देऊन हा नंतर कुत्रं नव्हतं चावलं तुला ते हा काळं कुत्रं आहे का?
बरं तिला झोपायचं नाटक केलं ना कुत्रं चावेल कुत्रं चावेल काळा कुत्रं काळ
अच्छा पण नाही
पिसाळाचं नाटक केलं बाबा.
नाटक झालं
अच्छा अच्छा मला वाटलं काय तो बरं बरं मग आता तू ना
असं मी आता मध्ये झोपतो झोपतो आराम करतो मला आता जाऊन संध्याकाळच्याला आहे ना अं, सकाळच्याला आहे ना मस्त मटण घेऊन या हा.
मग मर तू झोप. मटण का करशील कोण करल कोण मला थोडी येतं करता आता
कर म्हणजे दाजी तुम्ही असं काय बरं करते माई बहीण कुठे गेली कवा
मी आणून देतो ते जायले माहेरी नाही का तुला तुझ्या तिकडे आली तुला माहित नाही का बावळट आणि मग ती बी मुंबईलाच गेली तू कितीच्या गाडीनं बसला आणि ती दोनच्या अं?
अहो मी मुंबईवरून आलोय मी दीडच्या झालं मग मला फोन तर करावं का नाही मग
कोणाला तुला नाही कळलं का का दाजीला फोन करावा उठला आणि तोंड घेऊन चालला आहे ती गेली आजच गेली म्हणे मी राखी बांधायला गेले नव्हते दिवाळीला गेले नव्हते येत्या मधीच भेटून म्हणे आता
आता म्हटलं बहीण आहे ना. म्हटलं बहीण दाजी घरीच असतील यायला तिला बरं आजच न- ते असते तर मला कुत्रे चावलं नसतं हा मला माहिती आता काय मी झोपतो आता इथं बाबा
कस काय झोप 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 हा मी येतो जरा मी पण झोप झोप हळू झोप पट मी येऊ का जरा गावातून तुला आणायचं का काही
हा, ये. आणि यात संध्याकाळच्याला आण ना आता काय एखादी घेऊन ये
बरं मी येतो घेऊन मग हा घेऊन येतो बस येत आता.
दाजीला म्हणलं या येताना काहीतरी घेऊन माझा आणतं का नाही काय माहिती ते ते म्हणते करायला नाही कुणी यायला मग का वडीच आणतो का काय काय माहिती मग यायला नसतं आलं ते परवडलं असतं दुखणं बाई दुखणंही झालं दुखणं करून ठेवलं आता घरी जाऊन बायकोला काय सांगा सांगा बायको म्हणजे तुमच्या लय हात पाय चाला त्या कुठे पळात्या कुठे जात्या हां म्हणलं चला बहिणीला दाजीला भेटून यावा तर पस्तावा झाला मग आता एवढं पुढे नाही येणार नाही भाऊ आता कधी इकडं.